इगतपुरी तालुक्यातील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर इगतपुरी ठाकरे गटाला खिंडार पडले असून आज इगतपुरी तालुक्यातील नांदगाव सदोचे ठाकरे गटाचे माजी तालुका प्रमुख तथा माजी सरपंच सूर्यकांत भागडे, टिटोलीचे विद्यमान सरपंच बबन हडप, शिवसेनेचे इगतपुरी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सतीश करपे यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी शिंदे गट शिवसेनेचे उपनेते विजय करंजकर, माजी आमदार काशीनाथ मेंगाळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर लहाने यांच्या प्रमुख उपस्थितीत शिंदे गटात पक्ष प्रवेश केला. युवक नेते मोहन बर्रे, युवा सेनेचे विनोद भागडे, भूषण जाधव यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी नगरसेवक उमेश कस्तुरे, तालुका अध्यक्ष संपतराव काळे, संजय खातळे, मयूर दोंदे, योगेश भडांगे, फिरोज शेख आदी उपस्थित होते. या मोठ्या पदाधिकाऱ्यांच्या प्रवेशामुळे इगतपुरी तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलणार असून शिवसेना उबाठाचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या गावातच ठाकरे गटाला खिंडार पडल्याने तालुक्यातील राजकारणात मोठी उलथापालथ पाहावयास मिळणार आहे. Bureau report, Tej Marathi news.
मी सूर्यकांत बागडे. ज्या वेळेला शिवसेना स्थापन झाली त्या वेळापासून मी शिवसैनिक म्हणून जन्माला आलो. 1983पासून आमच्या गावामध्ये शाखेचं ओपनिंग करण्यात आलं. त्यावेळेला प्रसंग असा होता, जो शिवसेनेत जाईल त्याला लाठीचार्ज खायला लागायचा, तडीपाऱ्या सहन करायला लागायच्या. त्या पद्धतीने माझे घरातले माझे वडील आणि माझे भाऊ हे मला विरोध करत होते का तू काही शिवसेनेत जाऊ नको, तिथं लय डेंजर आहे, सगळ्या पोलिसांचा केसेस होतात, अमुक होतात. त्याला न जुमानता मी आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विश्वासाकडं बघून शिवसेनेत मी शाखा ओपनिंग केली 1983मध्ये. आणि तेव्हापासून वडील आणि माझं अतूट असा आमचा संबंध तुटला. वडिलांनी मला कधी, वडील माझे रेल्वे ऑफिसर होते, त्यांचा आणि माझी दुश्मनी झाली केवळ मी शिवसेना स्थापन केली म्हणून. आणि शाळेत शिकताना सुद्धा मला काही वह्या पुस्तकाचा कधी मदत केली नाही. माझ्या आईने भाजी विकून मला माझं शिक्षण केलं आणि मी शिवसेना स्थापन केल्यामुळं माझ्या वडिलांचं माझा विरोध होता. एक वेळेला ग्रामपंचायत नांदगाव सदरचं इलेक्शन लागलं असताना मी ग्रामपंचायतला मला ग्रामस्थांनी उभं केलं, त्यावेळेला सुद्धा माझे वडील माझ्या विरोधात उभे होते.
काँग्रेसच्या बाजूने माझे वडील, मी शिवसेनेच्या बाजूने असताना आणि त्यावेळेला सुद्धा मला गावच्या लोकांनी मला साथ दिली आणि त्यावेळेला मला 350 मतं आणि वडिलांना फक्त 75 मतं, त्यावेळेला मी निवडून आलो.
आज आपण शिंदे गटात प्रवेश केला, काय सांगा?
मी शिवसेनेचा, मी कट्टर शिवसैनिक, बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे आणि आता बी ज्या पक्षात प्रवेश केला ती काही वावगी नाही. बाळासाहेब ठाकरेंचे विचार पुढे घेऊन चाललेली ती शिवसेना आहे. त्याच शिवसेनेत मी आज हजर होतोय. त्याबद्दल.